अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.
मालवण राजकोट इथं नव्यानं उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचा प्रत्यक्ष उभारणीला आज सोमवार तीन मार्चपासून सुरुवात झाली. राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा त्र्याऐंशी फूट उंच पूर्णाकृती तलवारधारी पुतळा उभारला जातोय. पुतळ्याच्या उभारणीत ड्युप्लेक्स स्टेनलेस स्टील आणि ब्रॉन्झ धातू वापरला जातोय. हा पुतळा वर्षानुवर्ष टिकेल असं शिल्पकार अनिल राम सुतार यांनी सांगितलंय. पुतळ्याच्या प्रत्यक्ष उभारणीला सुरुवात होत असून विधिवत पूजा करून कामाला सुरुवात करण्यात आली.
आज मला खूप आनंद होतो आहे की आमचे गुरुजी स्पेशली इथे आलेत आणि त्यांनी पूजन करून घेतलं इथे. कारण त्यांचं मान्यता होते की इथे आपल्याला पूजन करूनच आपल्याला पूर्ण करायला पाहिजे काम. आणि फाउंडेशनच्या वेळेससुद्धा आले होते आणि तेव्हा पण पूजन केलं आणि त्याच्यानंतर हे पूर्ण आज फर्स्ट स्टेप झाली आहे. आता पुढचा जो आपलं काम आहे ते म्हणजे योग्य तऱ्हेने व्हावं आणि आपल्याला सफलता मिळावी, त्याच्यामुळे आमच्या गुरुजींनी आज पूजा केली आणि त्यांच्या याच्यामध्ये आपण आज पुतळ्याचा पहिला पार्ट पण आता तुमच्यासमोर ठेवून घेतला. आणि आता आशा आहे की म्हणजे बिना काही विघ्न आपल्याला हा पुतळा पूर्ण लावता येईल. माझी टीम पूर्ण इथे आहे आणि आता ते सुरुवात करतील सगळे तुकडे लावण्याची आणि वेल्डिंगची. आजपासून म्हणजे फॉर्टी फाय डेज ते सिक्स्टी डेज म्हणजे याच्यामध्ये व्हावं. आम्ही प्रयत्न करतोय पंधरा एप्रिलपर्यंत क पूर्ण करण्यासाठी. पण इथे जसं हवामान आहे किंवा गरमी आहे त्याच्यामध्ये काही अडचणी आले तर थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. पण फॉर्टी फाय म्हणजे पंधरा एप्रिलपर्यंत करण्याची आमची आहे गोल. जी, हळूहळू दहा दहा फुटाचे पार्ट्स येतात, ते दहा दहा फुटाचे पार्ट्स लावत जाऊ आपण आणि ते वेल्डिंग करत जाऊ. म्हणजे सा खालचं बेस दहा फुटाचं आहे, पेडेस्टल जे आहे त्याच्यावर साधारण एटी थ्री फीट उंच पूर्ण पुतळा होईल तलवारीच्या टोकेपर्यंत. महाराजांची हाईट आपण साठ फूट घेतली आहे.
तलवार
तलवार तेवीस फुटाची आहे, म्हणजे साधारण खांद्याच्या पासून त्याला तेवीस फूट जर धरलं, कारण हात असा उंच आहे, तर त्याच्यानंतर साधारण एटी थ्री फीटपर्यंत व्हायला पाहिजे.
कारण ते तुकड्यांमध्ये वेल्डिंग केलं जातं म्हणून अजून पूर्ण आपण कॅल्क्युलेट नाही करू शकलो, पण साधारण एवढे येईल eighty to eighty three feet. नाही, मला खूप सहकार्य मिळतं आहे. आपल्या इथले जे अ, अजित पाटील जी आहेत आणि इतर स्टाफ आहे, इवन गावातले जे लोक आहेत त्यांना त्यांचा खूप आम्हाला सहयोग मिळतो आहे, कारण त्यांना माहिती आहे इथे एक उत्कृष्ट प्रकारचा पुतळा होणार आहे आणि अ, त्यांना पण हा हौस आहे की म्हणजे लोकात लोक कसं होईल, तर आपल्याला ते सगळे मदत करतात आहे. आणि तर म्हणजे सहकार्यामध्ये त्यांनी सगळ्यांना सांगितलं आहे की लोकात लोक करण्यासाठी यांचा सहयोग करा आणि यांना काय अडचण असेल ती तुरंत सॉल्व्ह करा, म्हणजे आपल्याला काही म्हणजे वेळ होणार नाही. म्हणजे आम ते अ, दिल्लीलाच असतात, तर अ, जे छोटं मॉडेल बनवलं ते त्यांच्या देखरेखखालीच आम्ही बनवलं सगळं मॉडेल आणि अ, ते जास्त इकडे तिकडे फिरू नाही शकत, पण येतील आता जेव्हा होईल तेव्हा मध्यंतरी केव्हा तरी त्यांना आणेल मी. असं आहे की समुद्राच्या वाऱ्याच्या हिशोबाने आम्ही त्याचं विंड टनल टेस्ट करून घेतलं आहे, म्हणजे किती वे किती वेगाने वारा आला तर या स्ट्रक्चरवर काय फरक पडणार ते आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये विंड टनल टेस्ट करून घेतो आहे. त्याचे रिझल्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यात त्याचे फायनल सर्टिफिकेट्स पण येतील. आणि हे जे आपलं स्ट्रक्चर आहे हे I I टीनी पण चेक केलेलं आहे आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतरच आपण हे सगळं स्ट्रक्चर बनवलो. ज्या स्टीलनी त्यांनी सांगितलं, हे स्टील जे आहे ते म्हणजे खूप स्ट्रॉंग स्टील आहे आणि अ, साधारण स्टील जे असतं त्यापेक्षा जवळजवळ दहा पटीने अ, म्हणजे मजबूत आहे.
Zubair Khan, Sky News Today, Malvan.
Anant Tea आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.